ढोलताशांचा गजर, त्याला लेझिमची साथ, कुणी बाईकवर तर कुणी गाडीवर, कुणी बग्गीत तर कुणी सायकलवर स्वार, तर कुणी पायी पायी, पोशाख मात्र पारंपरिक, मराठमोळ्या बाण्याचा आणि मनात उत्साह तोच चैत्र पालवीसारखा. ठाणेकरांनी अशा मराठमोळ्या पद्धतीनं नववर्ष उत्साहाचं जल्लोषात स्वागत केलं. ठाण्यात नववर्ष अशा जल्लोषात उत्साहात साजरे करण्याची ही परंपरा श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासानं सुरू केली आहे. गुढीपाडव्याला या परंपरेला यंदा पंचवीस वर्ष पूर्ण झाली. या यात्रेचा तोच बाज आणि उत्साह ठाणेकरांनी टिकवून ठेवला. त्याची प्रचिती काल ठाणे शहरातून काढण्यात आलेल्या स्वागत यात्रेच्या माध्यमातून दिसली. बच्चे कंपनीसह या यात्रेत सहभागी झाली होती. यावेळी कुणी छत्रपती शिवाजी महाराज, कुणी अहिल्याबाई तर कुणी सावित्रीबाई फुले अशा थोर व्यक्तिमत्वांची वेशभूषा परिधान करून सहभागी झाले होते. शहरातील साठाहून अधिक संस्थांनी सहभागी होत दरवर्षीप्रमाणे विविध सामाजिक सांस्कृतिक संदेशही दिले. जांभळे नाका येथील श्री कोपिनेश्वराचं दर्शन करून या यात्रेला ठाणेकरांनी प्रारंभ केला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, आमदार संजय केळकर, खासदार नरेश म्हस्के, यात्रेचे स्वागताध्यक्ष शरद गांगल, श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाचे उत्तम जोशी, अश्विनी बापट, तनय दांडेकर, संजीव ब्रह्मे, विद्याधर वालावलकर, भरत अनिखिंडी, वंदना विद्वांस, कुमार जयवंत आदीही सहभागी झाले होते. ही यात्रा हरिनिवास सर्कल येथे येताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यात्रेवर पुष्पवृष्टी केली. यात्रेत यंदा भगवान श्री शंकराची आणि नंदीची रथावर विराजमान झालेली मूर्ती ठाणेकरांचं लक्ष वेधून घेत होती. सरस्वती विद्या मंदिरातील छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांनी यात्रेचं संचलन केलं. हिंदू जनजागृती न्यासाच्या वतीनं घंटाळी देवीच्या पालखीचा यात्रेत सहभाग होता. शीख, पारशी, जैन समाजाचे बंधू भगिनी पारंपरिक वेशभूषेत यात्रेत सहभागी झाले होते. सीकेपी समाजाच्या वतीनं यात्रेत चित्ररथावर मोबाईल आणि ई जगामुळे मुलं मैदानी खेळ विसरली अशा आजच्या काळावर समर्पक भाष्य करणारा देखावाही करण्यात आला होता. मनशक्ती केंद्राचा चित्ररथ मुलांना परीक्षेची वाटणारी भीती यावर होता. ठाणे सह जनता सहकारी बँकेनं मराठीला अभिजात भाषेच्या मिळालेला दर्जा मिळाल्यानं बँकिंग प्रणालीत होणारा मराठी शब्दांचा वापर यावर चित्रमय देखावा सादर केला. ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण, घनकचरा, आरोग्य विभागानंही माहिती आणि जाणीव जागृतीपर माहिती चित्ररथाद्वारे दिली. आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनचे ठाणे, कल्याण डोंबिवली येथील सदस्य पारंपरिक पोशाखात यात्रेत सहभागी झाले होते. मराठा मंडळाच्या वतीनं माय मराठीचा जागर यावेळी करण्यात आला. तर एकलव्य संस्थेच्या वतीनं चित्ररथावर मल्लखांबाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली.